आता ह्याचा संबंध तुम्हाला आश्चर्य वाटेल रेणुका देवीशी आहे आणि रेणुका हा तिचा एक भाग आहे असं समजलं जातं. म्हणजे छिन्नमस्तेची कृपा होण्यासाठी रेणुका मातेचा जप करा असं सांगितलंय. आणि तिचं मस्तक नसलेलं शरीर आहे ना, हे केतूशी साधर्म्य दाखवतं.
बरोबर, केतूला तसंही शिर नाही,
शिर नाही आणि राहूला हे नाही, धड नाही.
हो.
मग ही जी देवी आहे ही कुंडलिनी शक्तीच्या संदर्भामध्ये जर आपण छिन्नमस्ताचा विचार केला तर तिची उपासना त्या प्रकाराने जर केली तर मग आपण आपुले मरण पाहिले म्या डोळ्या हे तो जाहला सोहळा अनुपम. जे छिन्नमस्ता ही आपल्याला भयानक दिसत असली तरी सुद्धा ती आपण आधी बघितलं की ती शिव शिवखाली म्हणजे ही घनशक्ती आहे, ती ऋणशक्ती आहे. मग ते ऋणशक्तीमध्ये सगळ्या घटना घडत असतात. कारण घटना कुठे घडतात? प्रकृतीमध्ये घडतात. बरोबर आहे. आत्मस्वरूपामध्ये काहीच होत नाही.